शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी आहे अवकाळी पावसासंबंधी. तत्पूर्वी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे वेळोवेळी हवामानाचे अपडेट्स मिळत राहतील. आणि चॅनलला लाईकचा पाऊस पडा आणि जय शेतकरी राजा अशी कमेंट करायला विसरू नका. शेतकरी असाल तर जय शेतकरी राजा अशी कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. दोन जूनपासून राज्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. ते जिल्हे कोणते, ते विभाग कोणते, ते आपण पाहूयात. राज्यामध्ये दोन जूनपासून अवकाळी पावसाची, मान्सून पूर्व पावसाची हजेरी असणार आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे तरी महाराष्ट्राकडे आगेकूच करत आहे. सावंतवाडी, कोल्हापूर, राजापूर, सांगली, रत्नागिरी, विटा, कराड, चिपळूण या भागामध्ये अवकाळी पाऊस तुफान होणार आहे. सातारा, वडूज, बारामती, जेजुरी, दौंड, पुणे, गोरेगाव, करमाळा, इंदापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर असणार आहे. खेड, खोपोली, जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिक, वैजापूर, मनमाड, औरंगाबाद या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची हजेरी दिसून येणार आहे. जून दोन जूनपासून हा पाऊस सुरू होईल. अगदी मुसळधार पडणार आहे. अहमदपूर, निज देगलूर, उदगीर, लातूर, पेठ इत्यादी मराठवाड्यातील ठिकाणामध्ये अतिमुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तुळजापूर, सोलापूरचा काही भाग, पूर्व भाग या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच जत, सांगली, कोल्हापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ती इकडे विदर्भामध्ये मग विदर्भामध्ये वातावरण कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. एक दोन ठिकाणी काकेर, नारायणपूर, भामरागड या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भामध्ये काही थोड्या ठिकाणीच मुसळधार पाऊस शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच पूर्ण राज्यामध्ये इतर ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची शक्यता हवामान खात्याने वातावरण कोरडे राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. ही होती हवामानाबद्दलची स्थिती. व्हिडिओ शेवटपर्यंत शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट्स नक्की करा, लाईकचा पाऊस पडा आणि जय शेतकरी राजा अशी कमेंट नक्की करा. धन्यवाद.